Raj ठाकरेंची उद्या पुण्यामध्ये सभा होतीये. Raj thackreay पुण्याकडे रवाना झालेले आहेत. loksabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती Raj thackreay यांची ही दुसरी सभा आहे. Murlidhar mohol यांच्या प्रचारासाठी Raj thackreay पुण्यामध्ये सभा घेत आहेत. तर Raj thackreay यांची पुण्यामध्ये सभा होणार आहे. Murlidhar mohol यांच्या प्रचारासाठी पुण्यामध्ये Raj thackreay सभा घेत आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये Raj thackreay यांनी सभा घेतलेली होती आणि त्यानंतर आता दुसरी सभा Raj thackreay यांची पुण्यामध्ये होते Murlidhar mohol यांच्या प्रचारासाठी. पुण्यामधनं Murlidhar mohol हे महायुतीकडनं निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. त्यांचा थेट सामना काँग्रेसच्या रवींद्र धंगेकर यांच्याशी आहे आणि त्यासोबतच मनसेमधनं बाहेर पडलेले वसंत मोरे यांचं सुद्धा आव्हान इकडे आहे. आणि याच विषयी अधिक बोलूया, प्रतिनिधी विक्रांत शिंदे आपल्यासोबत आहेत. विक्रांत, Raj thackreay यांची या निवडणुकीमध्ये होत असलेली ही दुसरी सभा जी पुण्यामध्ये होतीये, या सभेला यासाठी सुद्धा महत्त्व असणार आहे कारण वसंत मोरे ज्यांनी मनसेमधनं बाहेर पडण्याचा निर्णय घेतला ते सुद्धा इकडचे उमेदवार आहेत आणि अशात Raj thackreay पुण्यामध्ये बोलणार आहेत.
अगदी खरं आहे गुरुप्रसाद. खरं तर Raj thackreay जे आहेत त्यांची उद्या पुण्यामध्ये सभा होते. सायंकाळी 5 वाजता सारसबागेमध्ये ही सभा होणार आहे. Raj thackreay यांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर म्हणजे तशी घोषणा केली, खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासाठी मी बिनशर्त पाठिंबा देतो असं Raj thackreay म्हणाले. त्यानंतर महायुतीच्या उमेदवारासाठी म्हणून लोकसभेच्या पार्श्वभूमीवर Raj ठाकरेंची ही दुसरी सभा असणार आहे. यापूर्वी त्यांनी नारायण राणे यांच्यासाठी कोकणामध्ये सभा घेतली. त्यानंतर दुसरी सभा ही उद्या पुण्यामध्ये Murlidhar mohol जे महायुतीचे उमेदवार आहेत, भाजपचे उमेदवार आहेत, त्यांच्यासाठी सभा होते. याला महत्त्व आहे कारण त्यांच्यासमोर आव्हान असणार आहे. खरं तर Murlidhar mohol यांच्यासमोर ते खरं तर रवींद्र धंगेकर यांचं. आणि या व्यतिरिक्त सांगायचं झालं तर पुण्याच्या रिंगणामध्ये मनसेतून बाहेर पडलेले मनसेचे माजी नगरसेवक वसंत मोरे हे वंचितच्या तिकिटावर लढतायत. त्याच्यामुळे Raj thackreay नेमकं काय बोलणार पुण्याच्या सभेमध्ये, Murlidhar mohol यांच्या प्रचारार्थ ते कोणावर टीका करणार का, टीका करताना त्यांच्या टीकेचा जो रोख आहे तो कुठेतरी वसंत मोरे यांच्याकडे असणार का, हे सगळं पाहणं महत्त्वाचं असणार आहे. याशिवाय Raj thackreay आणखी काही सभा ज्या आहेत महायुतीच्या प्रचारार्थ घेऊ शकतात असंही बोललं जातंय. श्रीकांत शिंदे यांच्यासाठी कल्याण डोंबिवली परिसरात एखादी सभा Raj thackreay यांची होऊ शकते असंही बोललं जातंय. तर 17 तारखेला Raj thackreay यांची शिवाजी पार्कवर सुद्धा सभा होणार आहे आणि त्या सभेला पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा उपस्थित असणार आहेत. गुरुप्रसाद.
अर्थात धन्यवाद विक्रांत या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर मनसे अध्यक्ष Raj thackreay यांची पुण्यामध्ये सभा होते, उद्या ही सभा होणार आहे आणि त्यासाठी Raj thackreay हे पुण्याकडे रवाना झालेले आहेत. Murlidhar mohol यांच्यासाठी Raj thackreay पुण्यामध्ये सभा घेत आहेत.